युद्ध संपले होते. देवतांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. मात्र असुराच्या शेवटच्या श्वासाने एक गूढ शाप सोडला. एक असा शाप जो कुणालाही कळला नाही. तो म्हणाला, जर माझा अंत शक्तीच्या हातून झाला तर ही शक्तीसुद्धा मावळेल. संपूर्ण सृष्टीतून देवी शक्ती हळूहळू नाहीशी होईल. हा शाप त्वरित परिणाम करणारा नव्हता, पण तो गुप्तपणे कार्यरत झाला. संपूर्ण विश्वामध्ये शक्तीचे मूलभूत तत्व हळूहळू क्षीण होऊ लागले. काही दिवस गेले. देवता अजाणते होते की त्यांच्यावर एक मोठे संकट घोंगावत आहे. पण लवकरच एक भयंकर घटना घडू लागली. सुरुवात अगदी अलक्षित संकेतांनी झाली. लक्ष्मीची मंदिरे जळजळीत प्रकाशहीन झाली. सरस्वतीच्या ज्ञानाचे स्रोत मंदावले. दुर्गेच्या अस्त्रांचा तेजस्वी प्रकाश फिकट झाला. आणि मग अकल्पनीय गोष्ट घडली. सर्व देव्या हळूहळू गायब झाल्या. लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा आणि अन्य सर्व स्त्रीदैवी शक्ती अस्तित्वातून नाहीशा झाल्या. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये सृष्टीत संकटांचे साम्राज्य पसरले. लक्ष्मीशिवाय संपत्ती आणि समृद्धी नष्ट होऊ लागली. दारिद्र्याने संपूर्ण भूमी व्यापली. सरस्वतीशिवाय ज्ञान हरवले. लोक अज्ञानाच्या गर्तेत कोसळले. दुर्गेशिवाय राक्षसांचे राज्य वाढू लागले. अधर्माने उचल खाल्ली. देवतांना काहीही करता येईना. कुठलाही मंत्र, कुठलाही यज्ञ, कुठलेही तप हे देवींना पुन्हा आणू शकले नाही. हळूहळू संपूर्ण विश्वाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. एक विस्मृत गेलेल्या खोऱ्यात एक पुरातन योद्धा रुद्रकेतू समाधीत होता. कधीकाळी तो एक महान सेनानी होता. त्याला विनायकीनेच आशीर्वाद दिला होता. पण एका महायुद्धात पराभूत झाल्यावर त्याने आपले शस्त्र सोडले आणि एकटाच माघार घेतली. त्या पराभवाची वेदना त्याच्या आत्म्यामध्ये जिवंत होती. त्याने आपले राज्य वाचवू शकले नाही, जरी तो विनायकाचा भक्त होता तरीसुद्धा. एके दिवस देवगण त्याच्या आश्रयस्थानात आले. विष्णू म्हणाले, रुद्रकेतू, तू विनायकीचा वरप्राप्त योद्धा आहेस. आज देवी शक्ती नष्ट झाली आहे. फक्त तूच त्या पुन्हा आणू शकतोस. रुद्रकेतूने हतबलतेने विचारले, पण मी मी आता वृद्ध आहे. मी एकदा अपयशी ठरलो. त्यावर महादेव पुढे आले आणि म्हणाले, अपयश ही माणसाची ओळख नसते. जो पुन्हा उभा राहतो तोच खरा योद्धा असतो. रुद्रकेतूने गहिवरलेल्या नजरेने पाहिले. मग त्याने आपली जुनी तलवार उचलली. मी त्या देवींना शोधेन. आणि त्याचा प्रवास सुरू झाला. रुद्रकेतूने अशक्यप्राय प्रवास सुरू केला. देवी केवळ हरवल्या नव्हत्या, त्या वेळेच्या पलीकडे एका गूढ जागेत लपलेल्या होत्या. त्याचा पहिला थांबा योगिनींच्या खोऱ्यात होता, जिथे एकेकाळी विनायकीची आराधना केली जात असे. तिथल्या रक्षकांनी त्याला सांगितले, देवी शक्तीचा ठसा तुला विनायकीच्या स्मृतीत सापडेल.
त्या मार्गावर तो हरवलेल्या लोकांच्या स्वप्नांतून, विस्मृतीत गेलेल्या मंदिरातून आणि काळाच्या संधिकालातून गेला. शेवटी तो पोहोचला विनायकीच्या प्राचीन मंदिराच्या भग्नावशेषांमध्ये. तिथेच त्याला सर्व अंतिम सत्य सापडले. मंदिराच्या कोरीव लेखांवर खूप काही लिहिले होते. तिथे लिहिले होते, फक्त तोच योद्धा जो विनायकीच्या आशीर्वादाने निवडला गेला आहे, तोच देवी शक्ती पुन्हा जागृत करू शकतो. त्याला कळाले की त्याला एक गुप्त विधी करावा लागेल, जो विनायकीच्या युद्धाशी जोडलेला आहे. त्याने संपूर्ण विधी करायला सुरुवात केली. प्राचीन मंत्र जपले आणि आपली शक्ती संपूर्ण समर्पित केली. जसा त्याचा विधी पूर्णत्वाला गेला, पूर्ण विश्वामध्ये एक दैवी ऊर्जा संचारली. हरवलेल्या देवी पुन्हा प्रकट होऊ लागल्या. लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा सर्व देवी या परत आल्या. शक्ती पुन्हा पूर्ववत झाली. समृद्धी परत आली. ज्ञान उजळले आणि अधर्म पुन्हा नियंत्रित झाले. देवतांनी रुद्रकेतूला वंदन केले. विष्णू भगवान म्हणाले, तू अशक्य साध्य केले आहेस. श्रद्धा आणि संयम कधीही विफल होत नाही. सरस्वती म्हणाल्या, पण त्या क्षणी रुद्रकेतू थकून कोसळला. त्याचे शरीर क्षीण झाले होते, पण त्याचा आत्मा तेजस्वी झाला. महादेव पुढे आले आणि प्रेमाने त्याच्या खांद्यावर त्यांनी हात ठेवला. तुझे कार्य पूर्ण झाले वीर योद्धा, आता विश्रांती घे. त्या क्षणी रुद्रकेतूने अंतिम श्वास घेतला. त्याची आत्मा दिव्यता प्राप्त करून देवत्वामध्ये विलीन झाली. पण या सर्वांमध्ये विनायकी कशी आणि कोणत्या कारणामुळे प्रकट झाली ते आपण आता जाणून घेऊया. मानवांच्या इतिहासाच्या आधी अंधकासूर नावाचा एक बलाढ्य असुर होता. तो कठोर तपश्चर्येने त्याने अपार शक्ती मिळवली आणि त्याच्या अहंकाराचा विस्तार होऊ लागला. तो पूर्वी एक सामान्य असुर राजकुमार होता, पण हजारो वर्षांच्या तपस्येमुळे त्याला ब्रह्मदेवाचा वर प्राप्त झाला. ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला म्हणाले, तुला जे काही वरदान पाहिजे आहे ते तू मागू शकतोस. अंधकासुराने एक चाणाक्ष विनंती केली. तो म्हणाला, हे प्रभू, मला अमरत्व द्यावे. पण ब्रह्मदेवाला माहीत होतं की अमरत्व हे देता येणार नाही. म्हणूनच त्यांनी एक अट घातली आणि वरदान दिले, तुला कोणताही पुरुष देव, ऋषी किंवा योद्धा मारू शकणार नाही. अंधकासुराच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आता तो स्वतःला अजेय समजू लागला. जर इंद्र, विष्णू, महादेव आणि अन्य शक्तिशाली देव त्याचा पराभव करू शकणार नसतील, तर त्याला कोण अडवणार? वरदान मिळताच त्याने स्वर्गलोक जिंकले, ऋषींच्या तपश्चर्येला व्यत्यय आणला आणि मर्त्यलोकात भीतीचं साम्राज्य प्रस्थापित केलं.
देवतांना पराभव सहन करावा लागला. ते सर्व विष्णूच्या दरबारात एकत्र झाले. इंद्र म्हणाला, प्रभू, आम्ही सर्व प्रयत्न करून पाहिले, पण अंधकासूर कोणत्याही अस्त्राने मरत नाही. त्याच्या वरदानामुळे तो अजिंक्य आहे. ब्रह्मदेव विचारात पडले, कारण त्यांचेच वरदान होते. महादेव रुद्रावतार धारण करून युद्ध करायला तयार होते, पण त्यांना माहीत होतं की बलाचा उपयोग होणार नाही. तेव्हा देवर्षी नारद पुढे आले आणि ते त्यांच्या स्वरात म्हणाले, जर पुरुष देवाला त्याचा पराभव करता येणार नसेल तर उत्तर स्त्रीमध्ये आहे. सर्व देवतांनी आश्चर्याने नारद मुनींकडे बघितले. ज्याच्याकडे शुद्ध बुद्धी आहे तो मार्ग शोधू शकतो. शक्ती फक्त बाहेर नसते, ती आतमध्ये सुद्धा असते. सर्वांच्या नजरा गणपतीवर खिळल्या. गणपती विचारमग्न झाले. त्यांना समजले की सामान्य शक्ती, अस्त्र किंवा क्रोधाने हा असुर संपणार नाही, पण परिवर्तन आणि बुद्धीच्या बळाने मात्र हे शक्य आहे. गणपतीने डोळे मिटले आणि शक्तीच्या मूळ तत्वाला म्हणजे आदिशक्तीला आवाहन केले. त्यांच्या शरीरातील स्त्रीशक्तीला जागृत करून ते एक नवीन रूपात बदलले. अचानक एक दैवी प्रकाश पसरला आणि गणपतीचे स्त्रीरूप विनायकी अवतरली. विनायकी लाल वस्त्रांनी सजली होती. तिच्या चार हातामध्ये परशु, अंकुश, मोदक आणि शक्तिशाली मंत्राचं पुस्तक होतं. तिचे स्वरूप शक्ती, दुर्गा आणि कालीच्या तेजाने युक्त होते. सर्व देव बघून अवाक झाले. अशा प्रकारे गणपती कधीही प्रकट झाले नव्हते. तेव्हा विनायकी म्हणाली, जर या असुराला पुरुषदेव मारू शकत नाही तर त्याचा अंत मी म्हणजे एक देवी करेल. देवतांनी तिचे अभिनंदन केले आणि ती अंधकासुराला पराभूत करण्यासाठी युद्धभूमीकडे निघाली. अंधकासूर पुन्हा स्वर्ग जिंकण्यासाठी येत असताना त्याच्यासमोर विनायकी प्रकट झाली. त्याने मोठ्याने हसून विचारले, देवतांनी आता एका स्त्रीला माझ्याशी लढायला पाठवलं आहे. हे किती हास्यास्पद आहे. कोणताही पुरुषदेव मला मारू शकत नाही. विनायकीने उत्तर दिले, तुला कोणताही पुरुष मारू शकत नाही, पण मी तर पुरुष नाही, मी एक स्त्री आहे. विनायकीची ही गोष्ट ऐकताच अंधकासूर गोंधळून गेला. तेव्हाच विनायकीने आपल्या कुऱ्हाडीने जोरदार वार केला. अंधकासुराच्या वरदानामुळे त्याला पुरुषदेवांचा त्रास होत नव्हता, पण विनायकीचे अस्त्र त्याच्या वरदानाच्या संरक्षणातून सरळ आत घुसले. अंधकासुराने पर्वत उचलून विनायकीच्या अंगावर फेकले. अज्ञात जादूचा वापर केला, पण विनायकीने सर्व हल्ले बुद्धीच्या बळावर परतवले. ती फक्त शक्तिशाली नव्हती, ती कुशाग्र आणि युक्तिवादिनी होती. शेवटी विनायकीने एक मंत्र उच्चारला जो शुद्ध ज्ञानाने भरलेला होता. तो मंत्र अंधकासुराच्या वरदानाचे संरक्षण तोडत होता.
जसेच ते संरक्षण नष्ट झाले, तसेच विनायकीने अंतिम वार करून अंधकासुराचा नाश केला. युद्ध संपताच संपूर्ण ब्रह्मांड जल्लोषात न्हावून निघाले. देवतांनी विनायकीला नतमस्तक होऊन वंदन केले. त्याचवेळी भगवान विष्णूंनी घोषित केले की आजचा दिवस आम्ही नेहमी लक्षात ठेवू. जिथे बल अपयशी ठरते, तिथे परिवर्तन आणि बुद्धी ही विजय मिळवते. गणपती पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात आले आणि मंद हसले. त्यांनी एका नव्या तत्वाचा संदेश दिला. ते म्हणाले, संकटे नेहमी बलाने नाही, तर परिवर्तन आणि बुद्धीने सुद्धा जिंकता येतात. त्या दिवसापासून विनायकीचे गुप्त आणि शक्तिशाली रूप तांत्रिक उपासक आणि अद्वितीय ज्ञान मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी पूजनीय बनले. आणि अशा प्रकारे ज्या दिवशी गणपतीने स्त्रीरूप धारण केले, ही कथा अनंत काळासाठी स्मरणात राहिली. संपूर्ण विश्व पुन्हा संतुलित झाले होते. लक्ष्मीची समृद्धी परत आली, सरस्वतीचे ज्ञान पुन्हा प्रवाहित झाले आणि दुर्गेची शक्ती अधर्माचा नाश करू लागली. पण या विजयाच्या साजऱ्या करताना एका गूढ भविष्यवाणीचे संकेत दिसू लागले. ऋषीमुनींच्या गूढ ग्रंथांमध्ये एक प्राचीन लेखन चमकू लागले होते. त्यात असे म्हटले होते की विनायकीची ऊर्जा परत आली आहे, पण ती पूर्णत्वाला गेलेली नाही. काळाच्या अंतिम युद्धामध्ये तिच्या शक्तीचा वापर होईल. जेव्हा अंतिम असुर प्रकट होईल, तेव्हा तिच्या ऊर्जेचा वारस उभा राहील. आणि त्या चमकत्या अक्षरांमध्ये एक नाव प्रकट झाले. ते नाव म्हणजे कल्की. देवता स्तब्ध झाले. त्यांना कळून चुकले होते की कलियुगाच्या अंताची वेळ आता जवळ आली आहे. त्याचवेळी रुद्रकेतू, जो आता काळाच्या पलीकडे एक रक्षक बनला होता, त्याला एका दैवी दृष्टांतामध्ये भयानक भविष्य दिसले. एक अंतिम असुर उदयास येणार होता, जो सर्व वाईट शक्तींचा संयोग असेल, जो संपूर्ण सृष्टीचा नाश करण्यासाठी जन्माला येईल. विनायकीचे युद्ध शेवट नव्हते, ती केवळ एक सुरुवात होती. ऋषीमुनी एकत्र आले आणि त्यांनी एक नवीन भविष्यवाणी घोषित केली. जेव्हा नद्या सुकतील आणि सूर्य थंड होईल, तेव्हा मानव देवांचे नाव विसरेल आणि धर्म लोप पावेल, तेव्हा अंतिम असुर जन्म घेईल. हा असुर सामान्य नसेल, तो सर्व पापांचा परिणाम असेल. अधर्म, कपट, लोभ आणि क्रौर्य यातून जन्मलेली ती एक महाशक्ती असणार आहे. त्याला क्रूरांतक म्हणत असत, म्हणजेच प्रकाशाचा संहारक. हा असुर कोणत्याही अस्त्राने जिंकला जाणार नव्हता. त्याला हरवण्यासाठी एक अशी शक्ती हवी होती जी केवळ देवता किंवा मानवात नाही, तर स्वतः काळाच्या रहस्यांमध्ये लपलेली होती. ती शक्ती म्हणजेच विनायकीची अंतिम ऊर्जा होती. कित्येक युगांपासून विनायकीचे रक्षक नावाचा एक गुप्त गट कार्यरत होता.
हे ऋषी, योद्धे आणि तांत्रिक साधक एकच उद्दिष्ट घेऊन जगत होते, विनायकीच्या अंतिम ऊर्जेचे रक्षण करणे. त्यांनी त्यासाठी एक गूढ मंदिर तयार केले होते, जे काळाच्या मर्यादापलीकडे होते. तेथे विनायकीच्या ऊर्जेचा शेवटचा अंश हा सुरक्षित ठेवला होता. रक्षकांना ठाऊक होते की कलियुगाचा अंत जवळ आला आहे. आणि एके दिवशी आकाशात एक दैवी चिन्ह प्रकट झाले. पांढऱ्या अश्वावर स्वार होत अंतिम अवतार पृथ्वीवर अवतरला. कल्की आला होता. कल्की, जो भगवान विष्णूंचा शेवटचा अवतार होता, त्याच्या दिव्य तलवारीसह पृथ्वीवर अवतरला. पण त्याला ठाऊक होते, क्रूरांतकाला हरवण्यासाठी त्याच्या शक्ती पुरत्या नव्हत्या. तो शोध घेऊ लागला होता. तो त्या मंदिराचा शोध घेत होता जिथे विनायकीच्या ऊर्जेचा अंतिम अंश जतन केला होता. हे संकेत त्याला एका गूढ पर्वतावर घेऊन गेले. त्या ठिकाणी रक्षक त्याची वाट बघत होते. मुख्य ऋषी म्हणाले, तू तोच आहेस का ज्याची आम्ही वाट बघत होतो? पण तुला त्याआधी एक अंतिम परीक्षा द्यावी लागेल. कल्की एका दिव्य पडद्याच्या समोर गेला. जसेच त्याने तो ओलांडला तसा तो एका दृष्टांतामध्ये खेचला गेला. त्या दृष्टांतामध्ये तो विनायकीच्या प्राचीन युद्धाच्या मध्यभागी पोहोचला होता. त्या क्षणी त्याला जाणवले की हा एक सामान्य दृष्टांत नाही. हे युद्ध त्यालाच पूर्ण करायचे आहे. तो विनायकीच्या ऊर्जेमध्ये विलीन झाला आणि त्याचवेळी त्याच्या तलवारीने नव्या तेजाने चमकायला सुरुवात केली. आता तो फक्त कल्की नव्हता, तो भगवान विष्णू आणि देवी विनायकी या दोघांच्या ऊर्जेचा वारस होता. कलियुगाच्या शेवटच्या दिवसांमध्ये अंधकार संपूर्ण पृथ्वीवर पसरला आणि मग क्रूरांतक प्रकट झाला. तो कोणताही साधारण असुर नव्हता. तो सर्व अधर्माचा संयोग होता. एक अमर, अपराजित शक्ती. देवतांचे अस्त्र निष्प्रभ झाले. कोणत्याही साध्या शक्तीने तो नष्ट होणार नव्हता. मग कल्की आपल्या दैवी अश्वावर स्वार होत रणांगणात उतरला. त्याची तलवार आता विनायकीच्या रणनीतीने सुसज्ज झाली होती. जिथे शुद्ध बल काम करत नव्हते, तिथे चतुराई विजय मिळवत होती. जिथे अस्त्र अपयशी ठरत होते, तिथे मंत्रशक्ती प्रभाव टाकत होती. कल्की आणि क्रूरांतक यांच्यातील युद्ध युगांच्या संधिकाळाचे युद्ध झाले आणि शेवटी कल्की एक निर्णायक वाराने क्रूरांतकाचा संहार केला. अंधकार संपला. कलियुगसुद्धा समाप्त झाले. सत्ययुग पुन्हा सुरू झाले. जगाने नवा सूर्योदय बघितला. कल्की आपली भूमी पूर्ण करून दैवी लोकात परत गेला. पण त्याची कथा इथेच संपली नाही. ती अमर झाली आणि विनायकीचे नाव, तिची रणनीती आणि तिचे दिव्य तत्त्वज्ञान कधीही विस्मरणात गेले नाही.
ती केवळ गणपतीचे स्त्रीरूप नव्हते, ती एक युगांमधून वाहणारी ऊर्जा होती. ज्ञान आणि शक्ती यांचा अद्वितीय संगम होती. आणि जेव्हा जेव्हा अंधार पुन्हा उदयास येईल, तेव्हा कुठेतरी कुणीतरी तिच्या ऊर्जेच्या प्रकाशात मार्ग शोधेल. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गणेशाय नमः असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.